Shri Swami Samarth. आयुष्यात सकारात्मक बदल घडणार आहे. तुमच्यासाठी ही वेळ महत्त्वाची ठरणार आहे. प्रत्यक्ष आठ मिनिटे ऐकून घे, भाग्यवंत ठरशील. आज प्रचिती येऊन तुमचं आयुष्य बदलून जाणार आहे. पुढच्या काही मिनिटानंतर आजच्या संवादातून तुम्हाला स्वामींची कृपा होणार आहे. स्वामी नेहमी तुमच्या पाठीशीच आहेत. हा जो परिवार असतो त्या रूपामध्ये देवाचाच एक मनुष्यरूपी सहभाग असतो. त्या परिवारातील प्रमुख हा सर्वांचा कर्ता असतो. खूप कष्ट रात्रंदिवस विसावा नाही, परिवाराच्या हितासाठी आनंदाने करत असतो. हे हवं ते हवं सतत गरजा वाढत जातात. इतराच्या इच्छा पूर्ण करण्यात स्वतःला मात्र विसरत असतो. हौसेखातर कधीही रुपया मोडत नाही, पण परिवाराच्या आनंदासाठी काही कमी पडू देत नाही. चिंता असते त्याला सर्वांच्या भविष्याची फार. मिळावा आनंद प्रत्येकाला म्हणून प्रयत्न करतो अपार. कधीतरी त्यालाही हवा असतो निवांत वेळ, मित्र परिवार. तरीही करत नाही कधी कुठलीही तक्रार, कारण असतो त्याला परिवाराच्या सुखाचा विचार, ज्यामुळं आनंदात असतो संपूर्ण परिवार. बदल हवा असेल तर पुढे वाचत राहा. कधीतरी समजून घ्यायचा प्रयत्न तरी करा. तुमच्यावर जबाबदारी नसेलही पण विचार करा. भगवंत आहे पाठीशी करता करविता, त्याचप्रमाणे आहे मायेचा आधार पिता. वृक्षरूपी तुमच्या जीवनाला फुलवण्यासाठी त्याच्या रूपात भगवंताचे स्वरूप आहे सर्वदा. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला स्वामींवर विश्वास असेल तर आत्ता सबस्क्राईब करून लाईक कर. तू आहे स्वामींचं बाळ असं लिही आणि स्वामी कुटुंबात सहभागी हो. भगवंतांना साक्ष ठेवून प्रत्येक काम मनापासून करत आयुष्यामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. स्वामी तुमच्या सोबतच आहेत. आज तुम्हाला आणि एकदा प्रचिती येईल. टीका करणारे असतात तसं कौतुक करणारेही आहेतच. कुणी कौतुक केलं किंवा नाही केलं तरी तुमची प्रगती ही होतच राहणार आहे, कारण तुम्ही प्रयत्न करत आहात. यश मिळणारच. दुर्लक्ष न करता पुढे वाचत राहा. आचार विचार घराची आखणी आहे. प्रेम हा त्या घराचा पाया आहे. थोर माणसं घराच्या भिंती आहेत. सुख हे घराचं छत, जिव्हाळा घराचा कळस आहे. माणुसकी तिजोरी आहे. आपापसात प्रेम ही धनदौलत आहे आणि तर नामस्मरण त्या घराचा आत्मा आहे.
तुमच्या या प्रवासामध्ये माया आणि काळजी स्वामी आपल्या लेकरांना देणारच. आजपर्यंत अनेक वेळा अनेक अडचणी सोडवून तुम्ही जीवनाचा प्रवास करत इथपर्यंत पोहोचलात. कालांतराने जीवनात अनेक बदल घडणारच. बाळा, प्रत्येक सूर्योदयाला श्री स्वामी समर्थ नाम ध्यान कर, आशीर्वाद मिळेल. हा संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थ नाम टाईप कर. मान्य आहे, खूप काही घडतंय तुझ्या आयुष्यात. अनपेक्षित घटना तर रोजच घडत असतात. काही दुःख देतात तर काही आनंद देत असतात. महत्वाचं आहे आज तुम्हाला काय वाटतं. पुढच्या पाच मिनिटात तुम्हाला चमत्कारिक गोष्टी येतील लक्षात. ज्या गोष्टीमुळं तुला चिंता सतावत आहे त्या गोष्टीचं मूळ बाहेर काढायला मी आहे. तुझ्याकडे खरा भक्तिभाव असेल तर माझ्याकडे तुझ्यासाठी प्रेमाचा वर्षाव आहे. भिवू नकोस, काळजी करू नकोस, मी तुझ्या पाठीशी. विश्वास ठेव. अरे, जो माझा हात पकडतो त्याला कधी कोणाचं पाय पकडण्याची गरज भासत नाही. आईच्या मायेनं जवळ घेणारे स्वामींशिवाय कुणी नाही. जीवनातील प्रत्येक घटनेला नक्कीच काही अर्थ असतो. केवळ योगायोग असं काहीही नाही. आयुष्याच्या लढाईत आहे तुमच्या कष्टाला आधार. तुमचं प्रत्येक स्वप्न स्वामी करतील साकार. तुझी इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेव आणि स्वामींवर निशंक सोपव. कर्म करत राहा, फळ मिळणारच. बाळा, सहमत असशील तर लगेच हो आहे म्हणून सांगायला विसरू नको. स्वामींच्या मार्गदर्शनानुसार चालत आहे तर बाळा काळजी करू नको. तुला आहे माऊलींचा खास आशीर्वाद. स्वामी तिन्ही जगांचे मायबाप आहेत. ते कधी साथ सोडणार नाहीत. कितीही कठीण वाटत असलं तरी अशक्य काही नाही. प्रयत्न केल्यानं शक्य होतं, अवघड काही नाही. स्वामी जाणून आहेत भाव तुझ्या मनातलं. गुरु शिष्याचं नातं आहेच तसं जगातलं. आईची माया देतात स्वामी सर्वांना सुखातले. म्हणूनच चिंता करू नकोस. मायेच्या सावलीत विसावताच तुमच्या आयुष्यात बातमी येत आहे आनंदाचे. ओळखून तर आहे मी सर्वांना आयुष्यभर, आजही उद्याही. ज्या दिवशी कळेल चेहऱ्यावर गोड हसू येईल खरोखर. आज थांबून तर बघ काही मिनिटभर, आयुष्य नक्कीच होईल सुखकर. तुमच्या जीवनात आशीर्वाद प्रेम देणार मी भरपूर. हा संदेश पुढे परिवारात शेअर कर. रानात तण आणि मनात ताण कधीच ठेवू नको. रानातला तण पिकाचा नाश करतं आणि मनातला ताण जीवनाचा नाश करतं. स्वामींचं नामस्मरण ताणाचा सर्वनाश करून तुमच्या जीवनाचं सोनं करतं.
जर का तुम्हाला ही गोष्ट पटत असेल तर तुम्ही स्वामी कुटुंबात सहभागी व्हाल, स्वामी कुटुंबाचा एक भाग व्हाल. श्री स्वामी समर्थ. परमेश्वराला केलेली प्रार्थना मान्य होऊन पुढच्या क्षणात सुखाचे क्षण येणार आहे. तुम्हाला चांगलं आरोग्य, सुखशांती देणार आहे. तुझी इच्छा पूर्ण करण्याचं आज वरदान ठरणार आहे. स्वामी माऊलीला प्रार्थना करताच तुमच्या जीवनात आनंद घेऊन येणार आहे. प्रत्येक दिवसाची सुरुवात असू दे श्री स्वामी समर्थ. दिवस जाईल आनंदी होईल सर्व शक्य. आहेत स्वामी अवधूत अतर्क्य. तुमच्या अडचणी पुन्हा संपून घडेल सुखी परिपूर्ण आयुष्य, ज्यामुळे गोडी येते जीवनाला. स्वामी सोबत आहेत प्रत्येक क्षणाला. चांगल्या गोष्टींना वेळ लागतो, पण त्याच गोष्टी पुढे आयुष्य चमकवत असते. परिस्थिती बदल घडवते आणि प्रगती करते. तुम्ही काय निवडणार हे महत्त्वाचं ठरते. विचारावर आणि स्वभावावर सर्व अवलंबून असते. शेवटी तुमच्या सोबतीला स्वामी माऊली असतेस. तू कर्म करत राहा, फळाची अपेक्षा न करता, कारण हे तुझं कर्तव्य आहे. तुझ्या कर्माला योग्य ते फळ देणं ही माझी जबाबदारी आहे. कोणी तुझं ऐकत नसल्यास मला सांग, माझ्यातून ते ज्याला जा ऐकू जायला हवं त्यापर्यंत ते नक्की पोहोचेल. मनातली चिंता काळजी दूर ठेवून स्वामी माऊलीच्या नवीन रूपाचं नेहमी तुला दर्शन घडेल, ते आजही घडेल. श्री स्वामी समर्थ.